पाटील, श्रावण संपलाय, आता महिना झालं मच्छी खाल्ली नाही. कुठं जायचं मच्छी खायला?
मग शेठ, तुम्हाला मासं खायचं आहे का? पण मला तर तंदूर खायचं आहे बघा.
मग हे दोन्ही कुठे भेटेल पाटील?
कुठे भेटेल आता?
दोन्ही खायचंय वय? मग इथं इंदापुरात कुठं नाही, गोखलीमध्ये जायचंय डायरेक्ट संकेत वाघमोडेच्या हॉटेलला गारव्यावरती. एक नंबर दोन्हीची क्वालिटी. मच्छी तर नाद आणि तंदूर तर याड पळतंय खाल्ल्यावर. चला मग जाऊ.
वांग वांग करत गेलो हाटीला. गेल्या गेल्या सूप वाटी मागून घ्यायची, कारण फुकाट असती ना, सोडायची नाही. आणि ही चिकन तंदूर माझ्या समोर नटून आली आणि मला म्हणते या, नटले मी तुमच्यासाठी. अगं, तुला इका शेटच नटावणार या. इका शेट शिवाय दुसरं कोण आहे तुला नटवायला? पण सगळ्यात महत्वाचं, तंदूरला एक नंबर शिजलं होतं. एका झटक्यात परमुदनी लेग पीस बाजूला काढला या. तुम्हाला जर तंदूर खायचंय ना, तर बिंदास गारव्यावर जावा आणि जाताना दोघ जणांना संग न्या, कारण एक जणाला संपत नाही. माशाचा रस्सा पेल्यावर बर्शन जात असं कुणीतरी महान व्यक्तीने म्हणलं होतं, म्हणून म्या रस्सा प्यायला घेतलाय. आताशी कुठं श्रावण संपल्यासारखं वाटायला लागलंय. हे आपले अकलूजचे फॅन.